नमस्कार सर्वांना, आज मी बनवला तांबूल. ॲक्च्युली मला ऑर्डर आली होती, 250 ग्रॅम तांबूल मला करून द्यायचा होता. म्हणजे साधारण 15 लोकांसाठी त्यांना तांबूल हवा होता. तर मी म्हटलं 250 ग्रॅम सफिशियंट होईल. तर त्यासाठी मी काय काय घेतलं आहे दाखवते. इथे ज्येष्ठमधच्या काड्या घेतल्या आहेत, 2 सुपाऱ्या आणि इथे चुना तेवढा लागणार नाही पण काढून घेतला आहे. 2 चमचे खोबरं घेतलं आहे, थोडंसं काथचं पावडर घेतलं आहे, 5 लवंग आणि 5 वेलदोडे घेतले आहेत, 2 चमचे शोप, 2 चमचे धनाडाळ, 2 चमचे तीळ आणि 2 चमचे खडीसाखर. साधारण तांबूल बनवण्यासाठी खडीसाखरच वापरली जाते. आणि गुलकंद घेता इथे मी घेऊन ठेवला आहे, तो पण मी 2 चमचे घालणार आहे. हा जो पोहे खायचा चमचा याने मी सगळं मेजरमेंट घेतलं आहे. तर सर्वप्रथम मी काय करते, खलबत्त्यामध्ये हे जे ज्येष्ठमधची काडी आहे इथे मी 2 घेतल्या, पण मी इथे एकच काडी ठेचून घेणार आहे. आणि ती काडी थोडीशी ठेचून झाल्यावरती त्याच्यामध्येच मी इथे सुपाऱ्या पण घालते आणि सुपाऱ्या पण ठेचून घेणार आहे. तर हे साधारण दरदरं असं ठेचून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे, ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ना ते वाटून घ्यायचे आहेत, जसं खडीसाखर, शोप, धनाडाळ, वेलची आणि लवंग आणि हे खोबरा किस. हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत हे मिक्सरला आधी वाटून घ्यायचे. हे अशा प्रकारे ज्येष्ठमध आणि सुपारी ठेचून झालेली आहे, चिकणी सुपारी वापरली आहे मी. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचं एकसारखं. आणि आता ह्याच्यातच ही काथ पावडर टाकत आहे आणि 2 चमचे गुलकंद इथे मी घालत आहे. फ्रेश गुलकंद आहे हा. तर आता पानं किती घेतले ते सांगते मी. तर साधारण 30 रुपयाचे पानं मी आणले, ते 35 पानं त्यांनी दिले 30 रुपयाचे. छान मोठे मोठे आणि फ्रेश पानं होते. धुवून कोरडे करून घेतले आणि आता सगळ्या पानांचे देठं काढून घेत आहे. तर मला एक पाव इथे तांबूल द्यायचा होता, त्याच्यामुळे मी 30-35 पानं इथे घेतलेले आहेत विड्याचे. आणि आता थोडा थोडासा त्याला चुना लावून घ्यायचा आहे, खूप जास्त लावायचं नाही, नाही तर ते तोंडाला चुना उभरतो, म्हणजे आग होते तोंडाची. त्याच्यामुळे अगदी हलका हलकासा चुना लावून घ्यायचा. बघा, अगदी थोडासा चुना यूज केला मी त्यातला, जास्त चुना यूज नाही केलेला. आता हे पानं जे तोडून बस टाकून घ्यायचे मिक्सरमध्ये. सगळे पानं असे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. पूर्वी याला खलबत्त्यात कुटायचे, पण आता मिक्सरची सोय आहे, त्याच्यामुळे आपण मिक्सरमध्येच वाटूया. तर तांबूल तयार झाला आहे. हळूहळू याला लाल रंग चढतो, कात रंगायला लागतो तसा तसा हिरव्याचा तो लाल होत जातो. तो साधारण 250 ग्रॅम भरला, थोडासा नैवेद्य दाखवला मी. तर हा 250 ग्रॅम तांबूल मी किती रुपयाला द्यायला पाहिजे कमेंट्समध्ये सांगा बरं पटापट.